यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची एकही डिग्री बोगस डिग्री तयार करता येणार नाही.
क्या बात!
हा वर्षी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या 1,39,000 विद्यार्थ्यांची डिग्री प्रदान करण्यात आल्या. तर जो कार्यक्रम संपला त्याच्यानंतर 5च मिनिटामध्ये तेथे हजर असणारे 3500 विद्यार्थी ते स्वतः त्यांनी प्रत्यक्षात डिग्री घेतली, पण इतर उरलेल्या विद्यार्थ्यांना 5च मिनिटामध्ये त्यांच्या मोबाईलवर डिग्री उपलब्ध झालेली होती. तर जिथं आपल्याला इंटरव्हेन्शन करून निकाल लावण्याच्या संदर्भात असणारे अडथळे पूर्णपणे दूर करून आज आपल्या ज्या सगळ्या ज्या निकाल आहेत ते सगळे निकाल 30 दिवसात लावले गेले. त्यातले जवळजवळ 80% निकाल हे 20 दिवसात लावले गेले. कोणत्याही विद्यापीठाचा रेग्युलर करणाऱ्या विद्यार्थ्याला जर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची दुसरी डिग्री करायची असेल, उदाहरणार्थ कोणी BA economics करत असेल किंवा BCom करत असेल तर त्याला BA economics करता येतं, MCom करीत असेल तर त्याला MA economics करता येतं, MSW करत असेल तर त्याला MA sociology करता येतं. अशा प्रकारे त्याला एकाच वेळी 2 डिग्र्या करता येतात. परंतु रेग्युलर विद्यापीठांमध्ये अडचण अशी आहे की परीक्षेचं वेळापत्रक हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. परंतु यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये जर दुसऱ्या डिग्रीला प्रवेश घेतला तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सगळ्या ज्या परीक्षा असतात त्या नियमित इतर ज्या पारंपरिक विद्यापीठांच्या परीक्षा संपल्यानंतर असतात, त्यामुळे तो ओव्हरलॅप होण्याचा प्रश्न नाही. आणि त्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे आता प्रवेश चालू आहेत. मी असं आवाहन करेन की ज्यांना दुसरी डिग्री करायची त्यांनी वेबसाईटवर जावं, कोणती डिग्री करायची जी सगळी माहिती तिथे आहे ती क्लिक करून आपल्याला जिथे प्रवेश घ्यायचा आहे तो प्रवेश घेऊन आपण दुसरी डिग्री घेऊन आपण बाजारामध्ये किंवा समाजामध्ये किंवा आपल्याला ज्ञानवृद्धी करण्यासाठी दुसऱ्या क्षेत्रासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाने ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.